Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही लागू शकतात. त्यामुळे या निवडणुकांच्या तोंडावर विरोधकांपासून सत्ताधारी सगळेच कंबर कसून कामाला लागले आहेत. आता सत्ताधारी सत्तेत जरी एकत्र असले तरी जेव्हा विषय आला स्थानिक स्वराज्य संस्थांवर सत्ता गाजवायचा तेव्हा मात्र तुझं तू माझं मी असं म्हणत राजकीय कुरघोडी तसेच खेळी सुरू आहे. भाजप आपली रणनीती आखत आहेत तर अजितदादा वेगळी फिल्डिंग लावत आहेत. दोन्ही पक्षात इन्कमिंगचा चांगलाच धडाका सुरू आहे. पण शिंदे मात्र अस्वस्थ आहेत, कारण ही इन्कमिंग त्यांच्या नेत्यांच्या मतदारसंघात सुरू आहे. त्यामुळे शिंदेंसोबत त्यांच्या नेत्यांच्या मतदारसंघात अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिंदेंनी दिल्ली गाठल्याचंही बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावर आहेत. गेल्या आठ दिवसात त्यांचा दुसरा दिल्ली दौरा आहे. वरवरची कारणं सांगायची तर उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एन डी ए नेत्यांच्या भेटीगाठी आहेत, म्हणून शिंदे उपस्थित राहणार आहेत. शहा यांची भेट घेणार आहेत. कदाचित महाराष्ट्रात सुरू असलेल्या कुरघोडीच्या राजकारणाची तक्रार शिंदे करू शकतात असं जाणकारांचं म्हणणं आहे. आधीच संजय शिरसाट, संजय गायकवाड यांच्या कारनाम्यांना वैतागलेले शिंदे मित्रपक्षांच्या कारनाम्यांमुळे आणखी गोत्यात सापडले आहेत. कारण भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून शिंदेंच्या नेत्यांच्या मतदारसंघात मोठा प्रतिस्पर्धी उभा केला जात आहे. बड्या आणि महत्त्वाच्या नेत्यांचे पक्षप्रवेश केले जात आहेत, ज्याचा फटका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होऊ शकतो. त्यामुळे शिंदे अस्वस्थ असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.